नमस्कार मित्रांनो, Yashaswi Suyash and Mom या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अडीच अक्षरे प्रेमाचे एक प्रेम कहाणी भाग 15मध्ये आपण पाहणार आहे. त्याआधी आपण मागील भागात काय काय झाले आणि पात्राबद्दल तुम्हाला माहिती दे. अमय एक फिल्म प्रोड्युसर, प्राजक्ता एक ट्युशन टीचर. दोघांची भेट एका कार्यक्रम असताना होते. अमयकडून चुकून प्राजक्ताची साडी फाटते, पण तिचा चेहरा त्याला दिसत नाही. यापासून प्राजक्ताला माहिती नसतं. तिला लहानपणीपासून तिचा बालमित्र जो शेजारी राहतो तो प्रणय आवडतो, जो परदेशात शिकायला जातो व तेथे एका मुलीच्या प्रेमात पडून लग्न करणार असतो. प्राजक्ताला ही गोष्ट कळल्यावर ती तुटून जाते. इकडे प्रणयला प्राजक्ताची माफी मागायची असते. तिचा विचार सतत त्याला येत असतो. नकळत तिच्या प्रेमात तो आहे याची जाणीव त्याला त्याचा मित्र करून देतो. पुन्हा अमय प्राजक्ताची भेट एका देवळात होते. तेथे प्राजक्ताला गैरसमज होतो. तिला वाटतं की अमय तिची छेड काढत आहे. प्राजक्ताला त्याला गालात मारते. चुकून त्याची तक्रार करायला ती पोलीस स्टेशनमध्ये जाते. अमय सारख्या मोठ्या व्यक्तीवर केस कशी करणार? पोलीस मध्यस्थी करून प्रकरण मिटवतात. मग अमय रोहितच्या मदतीने प्राजक्ताचा पत्ता मिळवतो आणि पहाटे 4 वाजता तिच्या घरी जातो. त्या दिवशी त्याला त्याच्या आजाराबद्दल कळतं. प्राजक्ता अस्वस्थ असली की झोपेत चालते. नकळत ती अमयला येऊन धडकते. त्यावेळी अमय तिला घरात नेतो आणि तिच्या आईवडिलांना भेटतो. दुसऱ्या दिवशी अमय पुन्हा प्राजक्ताला भेटायला जात असतो, पण वाटेत त्याच्याकडून एका मुलाचा ॲक्सिडेंट होतो, जो प्राजक्तासाठी काम करत असतो. पुन्हा हॉस्पिटलमध्ये त्यांची भेट होते. अमय तिला घरी सोडायला येतो तेव्हा तिला स्वतःचं कार्ड देतो आणि तिला बोलण्यात गुंतवत तिचा फोन नंबर मागतो. आता पाहू प्राजक्ता अमयला नंबर देते की नाही. प्राजक्ता, त्याने खूप प्रेमाने हाक मारली तिला. तिचे पाय जागीच थबकले. अमय तिच्या समोर आला. तिने त्याच्याकडे पाहिले. हे माझं कार्ड, जर काही इमर्जन्सी लागली की राजाच्या तब्येतीमध्ये काही कमी जास्त वाटलं तर मला फोन करून कळव. खरं तर एक बहाणा होता, कदाचित अशामुळे त्याचा नंबर तिला मिळाला असता. कशाला, राजाला दिला ना तुम्ही नंबर, त्याला काही वाटलं तर तो करेल तुम्हाला फोन.
किती तिरसट आहे ही! अमय मनातल्या मनात बोलला. हॉस्पिटलमध्ये आल्यापासून आणि रोज भेटल्यापासून सतत टोमणे मारत होती. तरीही त्याची मेडिकल कंडिशन बघता जरा काही इमर्जन्सी आली तर? प्लीज हे कार्ड राहू द्या. आयुष्यभरात तेवढी विनवणी खरंच कधीतरी केली असेल त्यांनी कोणाला? प्राजक्ता एवढी कठोर नव्हती की त्याच्याशी हटकोरपणे वागेल. तिने ते कार्ड घेतले आणि जायला लागली. प्राजक्ता, आता काय? ती चिडलीच. नाही ते तू फोन केला मला कसं कळेल? नंबर असला तर मी फोन उचलत नाही. त्यामुळे तुझा नंबर दे ना. आणि येथे अमय साहेबांनी पहिली गुगली टाकली. प्राजक्ता त्याला रोखून पाहत होती. तिच्या अशा पाहण्याने अमयच्या चेहऱ्यावर स्माईल आली. नाव काय म्हणालात तुमचं? तिच्या प्रश्नाने आतापर्यंत चेहऱ्यावर जो आनंद होता तो क्षणात मावळला. आपलं नाव ही माहीत नाही यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कोणती असू शकते? खरंतर तिला नाव माहीत होतं, पण मुद्दामून म्हणाली ती तशी. अमय सुलताने. तो म्हणाला. तसं तिने अजून संशयास्पद पाहिले. त्याच्या चेहऱ्यावर आता जराशी काळजी वाटत होती. अमय सुलताने नावाचं वलय किती मोठं आहे याची जाणीव अजूनतरी प्राजक्ताला नव्हती. मिस्टर सुलताने, ही अशी कामे तुम्हाला शोभा देत नाही. तुम्ही आमची मदत केली त्याबद्दल मी तुमचे खूप आभार मानते. राजाला वेळेवर दवाखान्यात नेऊन उपचार दिला त्याबद्दलही आभार मानते. मला वाटतं हा विषय येथे संपवून टाकावा. तुम्ही किती मोठे व्यक्ती आहात हे मला माहिती आहे. आमच्यासारख्या मिडल क्लास लोकांच्या आयुष्यामध्ये तुम्हाला इतकं रस घेण्याचं कारण काय? नवीन स्टोरी आहे हा ही तुमच्या फिल्मची? जराशी रागात ती म्हणाली. पण त्याचं लक्ष होतं कुठे तिच्या बोलण्याकडे. कानावर शब्द पडत होते पण नजर स्थिरावली तिच्या स्ट्रॉबेरी सारख्या लालचुटुक ओठावर. आणि आज निरखून पाहिल्यावर त्याला कळले वरच्या ओठाच्या कडेला छोटासा तीळ आहे. जे त्या ओठाचे सौंदर्य अजून खुलवत होतं. आता या क्षणी डोळ्यात राग तर आहेच पण लक्षही होतं कुठे? त्या काळजाच्या लकरनी त्याचं लक्ष वेधून घेतलं. दोन्ही भुवयांच्या मधोमध लावलेली स्टोनची स्काय ब्ल्यू टिकली आजच्या ड्रेसवर मॅचिंग होती. बोलताना किती वेळा त्या बांगड्या किणकिणल्या आणि ह्या हृदयाच्या तारांना छेडून गेल्या. तिचे झुमके आता याक्षणी ही अमयच्या रागाचा शिकार होत होतेच. किती स्पर्श करतात गालावर ते. त्या चेहऱ्याला किती मनात साठवून घेऊ असं त्याला झालं होतं. लक्ष कुठे आहे तुमचं? तिच्या हाकेने एकदम भानावर आला तो. हां सॉरी, काय म्हणालात तुम्ही? वा, म्हणजे लक्ष नाहीच तुमचं. सॉरी, ते वेगळ्या विचारात होतो मी. बरं हे बघा मिस्टर सुलताने, आम्ही आमचे प्रॉब्लेम पाहून घेऊ. येऊ शकता तुम्ही. प्राजक्ता म्हणाली तसे अमयला वाईट वाटलं. बस ती बोलत राहावी आणि मी ऐकत राहावे असे त्याला वाटत होतं. प्राजक्ता! शोभाची हाक तिला ऐकू आली आणि ती वळून जायला निघाली. तिची दूर जाणारी पावलं अमयच्या मनाची चलबिचल प्रचंड वाढवून जात होती. तिने नाही त्याचं कार्ड घेतलं आणि स्वतःचाही नाही नंबर दिला. तिच्या घरात ती गेल्यानंतर तो तेथून त्याच्या ऑफिसमध्ये निघाला. दिवसभर त्याच्या मनात फक्त नि फक्त तिचेच विचार होते. सर, सर, रोहित आला होता. पण अमय त्याच्या विचारात एवढा गुंतून गेला होता की भानच नव्हते त्याला. हां रोहित. सर ते आपल्या फिल्मची शूटिंग आज संपणार आहे. लास्ट सीन शूट होतोय तर डायरेक्टरने तुम्हाला बोलवलं होतं. पॅकअप च्या वेळी सेलिब्रेशन आहे. म्हणजे पार्टी छोटीशी पूर्ण क्रू मेंबर्ससाठी. तर तुम्ही आज यावं असं म्हणत होते. अमयलाही कळले फिल्मच्या शूटिंगच्या लास्ट दिवशी छोटंसं सेलिब्रेशन असतं. एक प्रकारे थँक्यूच असतं. फिल्म बनवताना ज्या ज्या लोकांना मदत केली त्यांना स्पेशल thanks म्हणायचे आणि फिल्मचा प्रोड्युसर तो असल्याने त्याला तेथे हजर राहणं जरुरी होतं. स्वतःच्या विचारांमधून तो त्याच्या प्रोफेशनल लाईफकडे दुर्लक्ष करू शकत नव्हता. ठीक आहे, चल जाऊया. रोहित आणि अमय दोघेही सेटवर आले. लास्ट सीन शूट करणे चालू होता. अमयला एका चेअरवर बसायला विनंती डायरेक्टर करतो. अमय बसून समोर शूट होणारा सीन पाहत होता. Roll camera and action. मी तुझ्यावर आजन्म प्रेम करेल रुही. या जन्मात आपल्याला आता कोणीच वेगळं करू शकत नाही. आजपासून आपल्या नवीन जीवनाला आपण सुरुवात करूया. हिरो डायलॉग म्हणतो. हो राज. मी तुला सोडून पुन्हा कुठेही जाणार नाही. तुझ्यावर रागावून निघून गेले तशी चूक पुन्हा करणार नाही. मला कळतंय रे, तुझ्याशिवाय माझ्या आयुष्यात काहीच अर्थ नाही. I love you Raj. I love you Ruhi. आणि दोघांनी एकमेकांना किस केले. अमय तो सीन पाहत त्याला स्वतःला आणि प्राजक्ताला इमॅजिन करत होता. त्याच्या हाताच्या विखाड्यात ती आणि तिच्या ओठांवर गोडवा चाखण्यासाठी बेधुंद असलेला तो.
बॅकग्राऊंडला गाणं वाजत होतं, जे त्याला आत्ताच्या व्यथेला बरोबर सूट होत होतं. तिच्याप्रती असलेलं प्रेम अधिक तीव्र आहे याची जाणीव त्याला झाली होती. आता ते व्यक्त करायला अजिबात उशीर करणार नव्हता तो. आणि अमेय प्राजक्ताच्या प्रेमाध्यायाला अखेर सुरुवात होणार होती. पण नियतीने ते त्याच्या आयुष्यात काय लिहून ठेवलंय याची कल्पना अजून तरी त्याला नव्हती. अरे राजा, तू कशाला त्रास करून घेत आहेस? मी करते ना, राहू दे बरं, आधीच लागले आहे तुला. प्राजक्ता त्याला म्हणाली. 2 दिवसानंतर राजा त्याच्या एका मित्राला घेऊन आला होता. छोट्याशा टिफिनचा गृहोद्योग जरी असला तरी मुलांना जेवण पोचवणे त्याचं कर्तव्य होतं. काही मुलं शिक्षणासाठी गावावरून आले होते, त्यामुळे पैसे नसताना त्यांच्याकडे किती दिवसांनी जेवायचे पैसे देत असत. पण शोभा आणि भास्करने अजिबात असा विचार केला नाही. पैसे दिले तरच टिफिन देतील. शिक्षणासाठी धडपड दिसायची त्यांना. हो रे राजा, तुझे काका आहेत ना, ते पोचवतील की काही दिवस टिफिन. तू कशाला त्रास करून घेतो बाळा? शोभा म्हणाल्या. काकू, घरात बसून कंटाळून गेलो आहे मी. आणि मला तसं माझ्या मित्राला काही काम भेटेल. तो रिकामाच आहे, त्यामुळे मग मी घेऊन आलो. बरं तुम्ही माझी गाडी घेऊन जा, व्यवस्थित टिफिन द्या. भास्करने स्कूटीची चावी देत म्हणाले. प्राजक्ता आता बरी सावरली होती. प्रणयच्या आठवणीतून पुसट तर होत नव्हत्या, पण घरी आईबाबांसमोर ती अगदी आनंदी राहण्याचा प्रयत्न करत होती. प्रणयने तिला त्याचे फोटो पाठवले होते आजी आजोबांना दाखवायला, पण तिला ते फोटो पाहून पुन्हा स्वतःला सावरणं मुश्किल झालं होतं. रात्र रडत घालवली होती तिने. आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा.